हॅलो, मी अमिता. कशी आसा सगळीजणं? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. आणि मी आता इले आमच्या घराच्या मागच्या बाजूक इले आणि आम्ही थोडंसं बदल केलो, तर म्हटलं तुमका दाखवूया. बदल म्हणजे आम्ही झाडा तोडलो. म्हणजे काही अशी झाडा होती ना जी वाटेवर लोकांच्या वाटेवरती यायची, पालो पाचोळो पडायचो. आणि एका झाडाची म्हणजे आमचा जो आंबो असा ना त्याची झाडाची फांदी जरा कुसलेली होती, ती कधीही पडू शकता, कोणाच्या तरी येता जाता डोक्यावर पडू शकता, म्हणून मग आम्ही ती तोडून टाकलं होती फांदी. तर तुमका म्हटलं दाखवूया, चला दाखवते मी तुमका. ऊन असा डोक्यावरती ऊन येता ना असा, आत्ता काहीतरी 11:15 वगैरे वाजले असतील आणि 11:15 वाजताचा ह्या ऊन असा. तर तुमका दाखवते, जरा थांबा हा. तर ही अशी आम्ही ही ना भरपूर अशी भरपूर इकडेपर्यंत फांदी येलेले होते हे. तर मग ही एक बाजू आम्ही तोडलो ह्या झाडाची. आणि मानकूर आंबो म्हणतात ना तो ह्यो, त्याचा ह्या कलम असा, पण वरतीपर्यंत लय उंच वाढला ह्या. मी लहान असताना आमच्या बाबांनी ह्या लावून घेतलेल्यानी मानकूर कलम. त्यामध्ये ती सारखे सारखे आमकां सांगूक लागले शेजारची लोकां की फांदी पडू शकता, लहान मुलां वगैरे आमची फिरतात इकडून वाटेवरना, तर ती पडू शकता, तुम्ही तोडून टाका. तर मग आम्ही म्हटलं ठीक असा, तेंका आणि उगाच त्रास नको. तर आम्ही मग आम्ही झाडां तोडणारे असतात ना तेंका बोलवलेलो आणि मग ती फांदी आम्ही तोडून टाकलो. हाय आता म्हाका शिस्तीत असं ना शूट घेवंक येत नाही, कारण डोळ्यावर माझ्या भरपूर ऊन येता आता. ही बघा, ही फांदी तोडलेली असा हैसून, आणि खाली सुद्धा तोडलेली असा. ही बघा. अरे बापरे, ऊन काहीतरीच इला, भरपूरच ऊन इला. आणि म्हटलं लोकांका त्रास नको म्हणून मग आम्ही ही तोडलं. आणि काय तुमका सांगूचा होता आमच्या परीबद्दल, उद्या गुरुवार, मग उद्याचो जो गुरुवार हा तो जर धरलो तर परीक जावन आमच्या 3 आठवडे होतत, पण परीचो काहीही पत्तो नाही असा आता. आणि आता काय खरा पण नाही परीचा येण्याचा असं म्हाका वाटता. त्याच्यामुळे आता परीच्या येण्याबद्दलचे जे काय आमचे आशा होते ते आता आमका सोडूक हवे असाच वाटता. परीची तिन्ही जर पिल्ला गेलेलीच असत असो, पण दादू आणि दादूची आई म्हणजे आमचा चिमण्या, ती दोघाय जाणां मात्र सेफ असत, तांकां मात्र काही प्रॉब्लेम नाही आसा. परीची 3 पिल्लां आणि परी बिचारी गेली. परीचा आम्ही ऑपरेशन केलेलो, ताई फुकट गेला.
असो, काय करणार मग. त्याच्यामुळे म्हटलं तुमका परीबद्दल सांगूया. माका एक कमेंट इलेली, परीचं पोट बिघडलेलं असताना परीचं ऑपरेशन का केलात असं. म्हणजे त्याने परत पुढे लिहिलेलं की तुम्ही राग मानू नका, काळजीपोटी मी लिहिते. हो, मला काळजीपोटी हे करतं, कारण माझ्या तुम्ही पहिल्याच सबस्क्रायबर आहात आणि तुम्ही काहीतरी अशी निगेटिव्ह कमेंट करणार नाही मला माहिती आहे. आणि त्या कमेंटनंतर मला तुम्ही एकही कमेंट केलात नाहीत. तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हटलं मी एखाद्या व्लॉगमधूनच देईन. हल्ली मला नीटसे व्लॉग करताही आले नाहीत, एक दोन मध्ये मध्ये असं मी गॅप टाकलेले आहेत व्लॉगमध्ये. माझी तब्येत बिघडलेली एक दोनदा, आणि मध्येच आता काल परवा माझ्या आईबाबांची पण तब्येत बिघडलेली. मग असं काहीतरी तब्येत वगैरे बिघडली ना की मला नाही जमत व्लॉग करायला, काय सुधरत नाही खरं म्हणजे. त्या आईबाबांचं बिघडलं काय की. आता हे बघा, इथे हे लाकूड तोडणारे पण आलेले ना, तर म्हणजे झाडं तोडणारे, तेव्हा पण मला म्हणजे कॅमेरा घेईन आणि बाबा शूट करेन असं मला नाही सुधरलं, नाही जमलं मला. परीचं आम्ही ऑपरेशन का केलं सांगते मी. चिमण्या म्हणजे परीची जी आई चिमण्या, ती अगदी म्हणजे लगेचच्या लगेच एक 4-4 महिन्यांनीच की नाही परीची आई पिल्लांना जन्म द्यायची. तर म्हटलं तिचं पण तसं होऊ नये. आणि ज्यावेळी आम्ही चिमण्याचं ऑपरेशन केलं ना, त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलेलं हिच्या पोटात पिल्लं वगैरे नसतील म्हणून, पण होती. मग तशी पिल्लं मिळू नयेत ऑपरेशन करताना म्हणून आम्ही परीचं पोट बिघडलेलं असताना पण आम्ही परीचं ऑपरेशन केलं. म्हणजे फिरत असतात ना ही मांजरं, आणि परत ती हे राहायला नको, गाभण राहायला नको म्हणजे परी, म्हणून म्हणजे त्यासाठी आम्ही तिचं लवकर ऑपरेशन केलं. आणि मेन म्हणजे परी स्ट्रॉंग होती. परीचं जरी पोट बिघडलेलं असलं तरी परी त्याच्यामुळे तिचं प्रॉब्लेम झालेला नाही आहे. हां, ती हैराण झालेली मात्र त्या आजाराने, पण ऑपरेशनच्या वेळी पण ती चांगलीच होती. ऑपरेशननंतर एक 7-8 दिवस ती व्यवस्थितच होती ना परी, काही प्रॉब्लेम नव्हतं. पण म्हणजे ऑपरेशन तिचं सक्सेस पण झालेलं, सगळं व्यवस्थित झालेलं. डॉक्टर पण खुश झालेले की तुम्ही परीला एकदम व्यवस्थित तुम्ही हे केलात, म्हणजे हँडल केलात, तिची व्यवस्थित देखभाल केलात, तिची व्यवस्थित सेवा केलात. डॉक्टर पण खूप खुश झालेले, व्हेरी गुड म्हणून सांगितलेलं, कारण तिचे टाके काढताना. तर परी एकदम व्यवस्थित होती, पण तिला आजारच असा जो झाला की नाही, अनुभव आहे ह्याच्या आधी पण असंच झालेलं. चिमण्याची 2 पिल्लं आणि त्याच्यानंतर 4, एकूण 4 पिल्लं अशीच गेली चिमण्याची. म्हणजे का आम्ही ऑपरेशन केलेलं हे लक्षात तुमच्या आलंच असेल. म्हणजे ती परत कुठे गाभण राहू नये, फिरत असतेत ना, आमची कशी गावठी मांजरं असल्यामुळे ती फिरत असतात. आम्ही ना ती त्यांना डांबून वगैरे असं ठेवत नाही, कारण असं कुठल्याही प्राण्याला पिंजऱ्यात कैद करून ठेवू नये, हे असं आमचं दोघांचं मत. आणि आम्ही काय फ्लॅटमध्ये राहत नाही, आम्ही इथे घरात राहतो, त्याच्यामुळे त्यांना आम्ही सोडून देतो. कंपाऊंडमध्येच असतात, कधीतरी कंपाऊंडच्या बाहेर गेली तर रस्त्यावर वगैरे. आमच्या कंपाऊंडमध्ये इतर ठिकाणावरून बोके वगैरे येतातच. सरोजताई प्लीज मला कमेंट हव्यात तुमच्या, कारण मला त्याच्यामुळे motivation मिळतं. तुमच्या कमेंट्स कधीही थांबवू नका मला, कारण तुमच्या मोटिवेशनमुळे मी आतापर्यंत इथंपर्यंत आलेले आहे, मी व्हिडिओ बनवते आहे. प्लीज हे थांबवू नका तुमच्या कमेंट्स, परत परत सांगते मी, प्लीज तुमच्या कमेंट मला आल्याच पाहिजेत. अगदी माझा आग्रह समजा, असा हट्ट समजा असो. तर म्हटलं तुमच्याकडे या एक दोन गोष्टी क्लिअर करूया आणि म्हटलं जी झाडं आम्ही तोडली ना ती दाखवूया. तेवढी सगळी आम्ही त्या बाजूने तोडून टाकली आणि ह्या बाजूने पण ज्या जास्त मोठ्या मोठ्या ज्या फांद्या आलेल्या त्या पण तोडून टाकल्या. आणि सगळी इथे लाकडं दिसत आहेत, तुम्हाला दाखवते लाकडं. परत 2 वर्ष इतक्यात बघूक नको, पाणी तापवचा आमचा सोय झालेली असा. ही बघा लाकडा, ही इतकी लाकडा. आणि परत दाखवत ही जी लाकडा तिचे परत 5 वर्ष जातली आणि परत पुढे 2 वर्ष ही लाकडा, म्हणजे 7 वर्ष आमच्या आरामात जातात. काय भारी दिसता ना, मस्तच पाहायला, भारीच, मस्त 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 मस्त. इकडे सूर्य बघा कसं डोकावता. आमचा आता तोडलेला झाड असा ना, थंयसून ह्यो सूर्य दिसता. हे बघा, माझ्या डोळ्यात ना आता पाणी येऊक लागला. आहा हा हा, काय सॉलिड दिसता वरती. बरं झालं मी तुमका हय घेऊन इलयता. <laughs> मस्तच. तर आजचो ह्यो व्लॉग मी हयच थांबवतय. बरीचशी घरात कामं असत ती करतय आणि नंतर मग व्हिडिओ एडिट करतलय. आणि व्लॉग जर तुमका आवडलो असत आणि आवडलो नसत तरी माझ्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा सगळ्यांका, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांकडे ह्यो पोचात माझो व्हिडिओ, माझे हे निसर्गातले व्हिडिओ सगळ्या लोकांका बघूक आवडतील. कारण आमची कोकणातलो हे सगळं निसर्ग नक्कीच लोकांका सगळ्यांका आवडतलो आणि त्याच्यामुळे माझे सबस्क्रायबर वाढतील, व्ह्यूज वाढतील, लाईक्स वाढतील. सो प्लीज सगळ्यांका ह्यो माझो जो व्हिडिओ तो सगळ्यांका शेअर करा आणि प्रत्येकान लाईक करा. जेवढी जेवढी लोकां बघशात ना तेवढी प्रत्येकान माझो व्हिडिओ लाईक करा प्लीज.